नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज भव्य दिव्य ओपनचं निमसोड मैदान संपन्न झालं आहे. संपूर्ण गट मित्रांनो पळून जाणार झाले आहेत आणि आता सेमीला काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या भरपूर दिवसांनी मैदानात आलं आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरून पळणार आहे. त्याच्यानंतर अं, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरून आपला घरणिकीचा राजा मित्रांनो आपला पालताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा सेमी क्रमांक चार तास क्रमांक दोनवरून. त्याच्यानंतर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि मानघरचा वादळ ही गाडी सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातवरून आपला पालताना दिसणार आहे. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह आर उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरून मित्रांनो आपला पालताना दिसणार आहे. या सेमीमध्ये मित्रांनो अ, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारवरून आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि सोबत आहे खिक्या ही एवन जोडी पाळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, ह्या सेमीमध्ये साईडलाच गाडी लागली आहे ती हरण्या सहाशे बावीस आणि त्याच्यासोबत आहे अ, हरण्याचा आहे मित्रांनो, तो सुद्धा टॉपचा नंदी आहे. तर ही एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सेमीत बाजी कोण मारणार कमेंट करून नक्की सांगा. सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.